केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज सांगलीत दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचं स्वागत सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ आणि महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरून वाजत गाजत या संकल्प रथाचे मारुती चौकात आगमन झाले. 19 जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. महापालिका क्षेत्रातील या अभियानाची सुरुवात मारुती चौक येथून पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, सहायुक्त सहदेव कावडे, Anis Mulla, M. A. Patil, system manager Nakul Jakate, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर वैभव पाटील, अन्य अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, प्रकाश बिर्जे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, गीतांजली ढोपे पाटील, अविनाश मोहिते, गणपती साळुंके, स्नेहा जगताप, स्मिता भाटकर, विशाल पवार, विजय बादवने, रेखा पाटील, माधुरी वसगडेकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमास PM स्वनिधीच्या लाभार्थी अनिता लोंढे, घरकुल लाभार्थी कमल शिर्के यांनी आपले मनोगत व्यक्त करीत महापालिकेच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा कसा लाभ मिळाला याची माहिती दिली. यावेळी मारुती चौकात महापालिकेकडून आयोजित शासनाच्या विविध योजनेची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले होते. या स्टॉलवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वागत प्रास्ताविक आयुक्त सुनील पवार यांनी केलं. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी केलं. आज दुपारी 3 वाजता कॉलेज कॉर्नर येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात आली आहे. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. माननीय सन्मानित सदस्य जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, अन्य मान्यवरांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, अनिस मुल्ला, सहदेव कावडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील सह डॉक्टर स्टाफ, आरोग्य अधिकारी इत्यादी उपस्थित होते. उद्या दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत मिरज येथील किसान चौक तर दुपारी 3 ते 5 महात्मा गांधी चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात येणार आहे. लाभार्थी यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावा असं आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.